हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? आपण दोन हजार चोवीससाठी सेफ स्कोर काय आहे as well as S M L काय येऊ शकते आपण ते डिस्कस करणार आहोत. कारण की खूप विद्यार्थी बोलत होते की सर एस एम एल देखील सांगा, तर मी एस एम एल सेफ स्कोअरसाठी काढलेली आहे. आता ती चुकीची असेल, ॲव्हरेजमध्ये असेल, मी नाही सांगू शकत, पण एक्झॅक्टली तुम्ही त्या रेंजमध्ये सेफ झोनमध्ये राहताल एम बी बी एस किंवा बी एम एस गव्हर्नमेंट असेल किंवा प्रायव्हेटसाठी. ओके, तर नंतर तीन कॅटेगरीवरती तीन कॅटेगरीवरती आहे ना फरक पडणार आहे. कट ऑफ त्या तीन कॅटेगरीचा वाढणार आहे, कारण की मुलींसाठी फ्री शिक्षण झालेलं आहे, तर तीन कॅटेगरीच्या मुलींना फायदा भेटणार आहे, पण त्याच्या त्याच कॅटेगरीमधल्या मुलांना थोडंसं नुकसान होणार आहे, कारण की कट ऑफ हा वाढणार आहे. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप डिस्कस करू आजचा आपला टॉपिक. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, दोन हजार चोवीसचा आपण सेफ स्कोर पाहणार आहोत गव्हर्नमेंट एम बी बी एस आणि बी एम एस साठी अँड प्रायव्हेट एम बी बी एस आणि बी एम एस साठी आपण हा सेफ स्कोर पाहणार आहोत. ओके, फर्स्ट पहिल्यांदा अगोदरच क्लिअर करतो, तीन कॅटेगरीवर इफेक्ट पडणार आहे कट ऑफचा. तीन कॅटेगरीवर कट ऑफचा <coughs> शंभर टक्के इफेक्ट पडणार आहे, शंभर टक्के, कारण की मुलींचे जे जी आर आलेलं आहे फ्री एज्युकेशनसाठी म्हणजे फी फी माफीसाठी, त्याच्यामुळे तीन कॅटेगरीच्या मुलींना बेनिफिट भेटणार आहे. ओके, पहिली कॅटेगरी काय आहे, ओबीसी, ईडब्ल्यू एस आणि एस ई बी सी, या तीन कॅटेगरीला बेनिफिट भेटणार आहे मुलींना, आणि मुलांचा कट ऑफ शंभर टक्के वाढणार आहे. ओके, त्यानंतर आता आपण वन बाय वन डिस्कस करू की सेफ स्कोअर काय येऊ शकतो, एस एम एल काय येऊ शकते. टोटली मी चार काढलेली आहे. ओके, पहिल्यांदा काय पाहू आपण, पहिल्यांदा आहे एम बी बी एस गव्हर्नमेंट दोन हजार चोवीसचा सेफ स्कोअर काय आहे आणि एस एम एल काय आहे, ते पण लास्ट राऊंड पर्यंत, लास्ट राऊंड बरं का, लास्ट राऊंड म्हणजेच कॅप राऊंड बरं का, not a stray vacancy round. Cap round पर्यंतच पाहणार आहोत आपण, स्ट्रे वॅकन्सी राऊंड पर्यंत नाहीत पाहणार. ओके, कारण की स्ट्रे वॅकन्सीचा कट ऑफ मी सेफ स्कोर काढलेला नाहीये, फक्त आणि फक्त कॅप राऊंड पर्यंत हा कट ऑफ व्हॅलिड राहील, म्हणजेच राहू शकतो, तुमची एस एम एल सेफ राहू शकते. ओके, त्यानंतर पहिल्यांदा मुलांचा कट ऑफ पाहू, मुलांचा एस एम एल आणि स्कोर पाहू, आणि नंतर मुलींचा गव्हर्नमेंट एम बी बी एस दोन हजार चोवीसचा safe score as well as S M L. Okay, first ओपनसाठी दोन हजार आठशे चाळीस स्कोर आहे सहाशे दहा, एस सी कॅटेगरीसाठी नऊ हजार तीनशे तीस स्कोर आहे पाचशे पाच, एस टी साठी सतरा हजार आठशे पन्नास स्कोर आहे तीनशे पंच्याण्णव, विजेसाठी सहा हजार तीनशे पंचवीस स्कोर आहे पाचशे पंचेचाळीस, एन टी ची सेफ एस एम एल असू शकते आठ हजार एकशे सव्वीस स्कोर आहे पाचशे चाळीस, एन टी टू तीन हजार नऊशे तीस, सेफ स्कोअर पाचशे ऐंशी. एन टी थ्री तीन हजार साठ, सेफ स्कोअर पाचशे नव्वद. ओबीसी ऑब्लिक एसबीसी, पहिल्यांदा एस एम एल सांगत आहे, नंतर मी स्कोअर सांगत आहे. Okay, so always S M L म्हणू शकत नाही आणि स्कोअर मात्र सांगेल मी तुम्हाला. ठीक आहे. ओबीसी ऑब्लिक एसबीसी दोन हजार नऊशे सत्तर, सेफ स्कोअर आहे पाच सहाशे पाच. ईडब्ल्यू एस दोन हजार नऊशे ऐंशी आणि सेफ स्कोअर काय आहे? सहाशे आठ. आता एसईबीसी या वर्षी आलेला आहे, तर ॲव्हरेज मध्ये आहे ना एक साधारणतः सहाशे सहा ते सहाशे दहाच्या आत पकडू आपण कट ऑफ त्याचा, सहाशे सहा ते सहाशे दहाच्या आत. ओके, आता मुलींचा कट ऑफ पाहू आपण. मुलींचा एस एम एल अगोदर, नंतर स्कोर. ओके, दोन हजार सातशे नव्वद एस एम एल आहे, सहाशे बारा स्कोर. त्यानंतर एस सी नऊ हजार दोनशे वीस, पाचशे आठ स्कोर आहे. त्यानंतर एस टी अठरा हजार चारशे चार, स्कोर आहे तीनशे नव्वद. त्यानंतर सहा हजार दोनशे तीस, स्कोर आहे पाचशे अठ्ठेचाळीस. त्यानंतर एन टी वन आठ हजार दोनशे, त्यानंतर स्कोर काय आहे पाचशे अडोतीस. एन टी टू तीन हजार आठशे पंचेचाळीस, पाचशे त्र्याऐंशी सेफ स्कोर आहे. त्यानंतर एन टी थ्री दोन हजार नऊशे नव्वद, सेफ स्कोर पाचशे नव्वद आहे. ओबीसी ऑब्लिक एसबीसी दोन हजार नऊशे पन्नास, सेफ स्कोर आहे सहाशे तीन. आणि ईडब्ल्यू एस दोन हजार नऊशे पासष्ट, सेफ स्कोर आहे सहाशे चार. एसईबीसी येणार आहे. तर मी तुम्हाला पीडीएफ मध्ये सर्व प्रिडिक्ट करून देईल. हा कट ऑफ देखील पीडीएफ मध्ये शेअर करेल. थोडंसं फास्ट सांगेल, पण हा कट ऑफ मी तुम्हाला पीडीएफ मध्ये शेअर करेल. आपल्या ग्रुप ग्रुपच्या लिंकच्या खाली मी तुम्हाला पीडीएफ मध्ये शेअर करेन. ओके, दोन हजार चोवीसचा सेफ स्कोर आणि एस एम एल मुलांसाठी आणि मुलींसाठी काय राहील समजलं, आलं लक्षात? त्यानंतर आपण पाहू MBBS प्रायव्हेट दोन हजार चोवीसचा safe score as well as S M L, ते पण लास्ट राऊंड पर्यंत का. हा सर्व जो कट ऑफ आहे ना, last round, last cap round, not a stray vacancy round, last cap round पर्यंत आहे. स्ट्रे वॅकन्सीच्या याच्या खाली देखील येतो कट ऑफ, कारण की मी फक्त तुम्हाला सेफ स्कोर सांगत आहे. यामध्ये हे विद्यार्थी सेफ राहतील, यांना एक साधारणतः शेवटच्या राऊंड पर्यंत देखील कॉलेज भेटू शकतं, स्ट्रे वॅकन्सी असेल किंवा आपला सगळ्यात शेवटचा राऊंड मॉपअप राऊंड वगैरे असेल. ओके, त्यानंतर <coughs> आपण आता MBBS प्रायव्हेटचा पाहू. पहिल्यांदा मुलांचा एस एम एल अगोदर, त्यानंतर स्कोर सांगेल मी तुम्हाला. ओके, सहा हजार तीनशे सत्तर, पाचशे पंचेचाळीस स्कोर आहे. दहा हजार एकशे त्र्याहत्तर, चारशे ब्याऐंशी स्कोर आहे. एस टी एक हजार एकोणीस हजार सातशे, तीनशे सत्तर सेफ स्कोर आहे. <coughs> पुन्हा त्यानंतर विजय आठ हजार तीनशे पन्नास, पाचशे तीस सेफ स्कोर आहे. त्यानंतर एन टी वन नऊ हजार नऊशे शहाऐंशी, पाचशे पंचवीस सेफ स्कोर आहे. त्यानंतर सहा हजार अठ्याहत्तर, पाचशे पस्तीस. त्यानंतर एन टी थ्री पाच हजार नऊशे तीस, पाचशे पाच सॉरी पाचशे पासष्ट. त्यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी सहा हजार दोनशे ऐंशी, पाचशे सत्तेचाळीस. आणि त्यानंतर ईडब्ल्यू एस सहा हजार एकशे सत्तर आणि पाचशे पन्नास.
आपला से स्कोर असेल. ओके, आलं लक्षात तुम्हाला स्कोर काय आहे, कसा आहे? ठीक आहे. त्यानंतर त्यानंतर पहा मुलींचा, त्यानंतर मुलींचा पहा, मुलींचा काय आहे, मुलींचा S M L guys M B B S private मुलींचा एस एम एल पाहू आपण आता काय आहे. मुलींचा एस एम एल काय आहे, सहा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव एमबीबीएस साठी आहे, सहा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पाचशे पाचशे सत्तेचाळीस. त्यानंतर दहा हजार पंच्याऐंशी एस सी कॅटेगरीसाठी आहे चारशे पंच्याऐंशी हा सेफ स्कोर आहे. एस टी एकोणीस हजार शंभर तीनशे ब्याऐंशी हा सेफ स्कोर राहील. त्यानंतर विजे आठ हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर पाचशे बत्तीस हा सेफ स्कोर राहील. त्यानंतर एन टी वन नऊ हजार सातशे नव्वद पाचशे अठ्ठावीस स्कोर आहे. त्यानंतर पाच हजार नऊशे साठ पाचशे सदोतीस स्कोर आहे. त्यानंतर एन टी थ्री पाच हजार आठशे तीस पाचशे अडुसष्ट सेफ स्कोर आहे. त्यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी सहा हजार एकशे नव्वद पाचशे पन्नास सेफ स्कोर आहे. त्यानंतर ईडब्ल्यू एस सहा हजार एकशे अठ्ठ्याहत्तर पाचशे एकोणपन्नास हा सेफ स्कोर आहे. आपण आता काय डिस्कस केलेला आहे, गव्हर्नमेंट एमबीबीएस मुलींचा कट ऑफ आपण शेअर केलेला आहे दोन हजार चोवीसचा safe score as well as S M L. ठीक आहे, आता आपण बीएमएसचा गव्हर्नमेंटचा safe score S M L पाहणार आहोत. ओके, सो गाईज आता नंतर काय आहे, बीएमएस गव्हर्नमेंट दोन हजार चोवीसचा सेफ स्कोर काय आहे, एस एम एल काय आहे आणि लास्ट कॅप राऊंड पर्यंत, हा देखील लास्ट कॅप राऊंड पर्यंतच आहे. ओके, पहिल्यांदा आपण मुलांचा पाहू, एस एम एल पहिल्यांदा, नंतर एस आपली स्कोर दहा हजार पाचशे ऐंशी हा एस एम एल आहे, चारशे पंच्याऐंशी सेफ स्कोर आहे. त्यानंतर सतरा हजार पंचवीस चारशे चाळीस स्कोर आहे, पंचवीस हजार सत्तर तीनशे पंचेचाळीस स्कोर आहे. त्यानंतर अकरा हजार नऊशे चाळीस चारशे पन्नास स्कोर आहे, चौदा हजार सहाशे दहा चारशे पस्तीस स्कोर आहे, अकरा चारशे नव्वद एस एम एल चारशे अडुसष्ट सेफ स्कोर आहे. त्यानंतर दहा आठशे शहाण्णव चारशे बहात्तर स्कोर आहे. त्यानंतर दहा तीनशे बावन्न दहा तीनशे बावन्न एस एम एल चारशे ब्याऐंशी स्कोर आहे. त्यानंतर ईडब्ल्यू एस अकरा तीनशे चाळीस चारशे चौऱ्याऐंशी हा सेफ स्कोर आहे. आलं लक्षात? O B C N T one N T two चा आलं लक्षात तुम्हाला? मी पीडीएफ मध्ये शेअर करेलच, काही प्रॉब्लेम नाहीये. आणि जर काही व्हिडिओमध्ये समजलं नाही तर तुम्ही मला शंभर टक्के कमेंट करा, मी तुम्हाला लगेच आन्सर करेल एस एम एल आणि स्कोर वाईज. ओके, फक्त कॅटेगरी आणि मुलगा आहे का मुलगी ते मात्र मेन्शन करा. ओके, त्यानंतर मुलींचा कट ऑफ पाहू आपण, एस एम एल आणि स्कोर. मुलींचा ओपनचा दहा नऊशे नव्याण्णव चारशे त्र्याऐंशी स्कोर आहे. त्यानंतर एस सी चौदा आठशे चारशे पंचेचाळीस स्कोर आहे. एस टी पंचवीस एकशे शहात्तर तीनशे सत्तेचाळीस स्कोर आहे. त्यानंतर विजे बाराशे ऐंशी चारशे बावन्न स्कोर आहे. त्यानंतर एन टी वन पंधरा एकशे शहाण्णव चारशे अडतीस स्कोर आहे. त्यानंतर एन टी टू अकरा दोनशे एकावन्न चारशे सत्तर स्कोर आहे. त्यानंतर एन टी थ्री अकरा तीनशे अठ्याहत्तर चारशे पंच्याहत्तर स्कोर आहे. त्यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी अकरा चारशे एकोणनव्वद चारशे ऐंशी सेफ स्कोर आहे. त्यानंतर ईडब्ल्यू एस दहा दोनशे सत्याऐंशी चारशे चौऱ्याऐंशी हा सेफ स्कोर आहे. ओके, आलं लक्षात? आता आपण काय डिस्कस केलेलं आहे, बीएमएस गव्हर्नमेंटचा दोन हजार चोवीसचा safe score as well as S M L. Me P D F मध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शन वाईज शेअर करेल, त्यामुळे तुम्हाला काय काळजी करायची गरज नाही. त्यानंतर आपण पाहू आता प्रायव्हेटचा कट ऑफ. बीएमएस प्रायव्हेटचा दोन हजार चोवीसचा सेफ स्कोर काय आहे, एस एम एल काय आहे आणि लास्ट राऊंड पर्यंत बरं का. आता लास्ट राऊंड म्हणजे साधारणतः स्ट्रे वॅकन्सी राऊंड टू किंवा थ्री पकडा, जास्त लास्ट पण नाही आहे. सेफ स्कोर आपण डिस्कस करत आहोत. ओके, पहिल्यांदा पाहू आपण मुलांचा, त्यानंतर मुलींचा S M L oblique score. Okay, एकोणीस सातशे एस एम एल आहे ओपनचा, तीनशे पंचावन्न सेफ स्कोर राहील. एस सी कॅटेगरीसाठी वीस सातशे सहा वीस सातशे सहा एस एम एल आहे, तीनशे चाळीस सेफ स्कोर राहील. त्यानंतर एकोणतीस नऊशे एस टी कॅटेगरी दोनशे सत्तर सेफ स्कोर राहील. त्यानंतर विजे एकोणीस पाचशे छप्पन तीनशे बावन्न हा सेफ स्कोर राहील. त्यानंतर एन टी वन वीस तीनशे तीनशे पंचेचाळीस हा सेफ स्कोर राहील. त्यानंतर एन टी टू एकोणीस दोनशे ऐंशी तीनशे त्रेपन्न हा सेफ स्कोर राहील. त्यानंतर एन टी थ्री एकोणीस चारशे दोन तीनशे अठ्ठावन्न हा सेफ स्कोर राहील. त्यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी वीस एकशे सोळा तीनशे पन्नास हा सेफ स्कोर राहील मुलांसाठी. आलं लक्षात? आता ह्याच्या खाली देखील कट ऑफ राहू शकतो, पण जस्ट आपण डिस्कस काय करत आहोत, सेफ स्कोर काय आहे आणि सेफ एस एम एल काय येऊ शकते. ओके, त्यानंतर पाहू आपण मुलींचा, मुलींची S M L as well as score. एकोणीस चारशे सात ओपन साठी सेफ स्कोर आहे तीनशे त्रेपन्न. एस सी कॅटेगरीसाठी एकोणीस आठशे नऊ तीनशे बेचाळीस सेफ स्कोर आहे. त्यानंतर एस टी एकोणतीस चारशे वीस दोनशे साठ सेफ स्कोर राहील. त्यानंतर विजे एकोणीस दोनशे ऐंशी तीनशे त्रेपन्न सेफ स्कोर राहील. त्यानंतर एन टी वन वीस एकशे पाच तीनशे सत्तेचाळीस सेफ स्कोर राहील. त्यानंतर एन टी टू अठरा नऊशे नव्वद तीनशे पंचावन्न हा सेफ स्कोर राहील. त्यानंतर एन टी थ्री एकोणीस एकशे दहा तीनशे एकोणसाठ हा सेफ स्कोर राहील. त्यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी एकोणीस आठशे सत्तर तीनशे बावन्न हा सेफ स्कोर राहील मुलींसाठी. आता आपण काय डिस्कस केलेलं आहे, बीएमएस प्रायव्हेटचा सेफ स्कोर काय येऊ शकतो दोन हजार चोवीस साठी as well as S M L काय येऊ शकते, हा प्रिडिक्ट केलेला आहे आपण कट ऑफ आणि S M L government M B B S, government B M S आणि private M B B S, private B M S साठी. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगेल पुढची प्रोसेस, पुढचा कट ऑफ शेअर करेल. आलं लक्षात? सर्व तुम्हाला प्रोसेस समजलेली आहे. आता नेक्स्ट व्हिडिओ आपला काय असेल, जो मुलींच्या शिक्षणासाठी जी आर आलेला आहे त्यामध्ये काय काय इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत, आपण ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करू. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकतात. इन केस कॉल लागत नसेल किंवा बिझी येत असेल तर तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला उत्तर देईल. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. आपल्या काउन्सिलिंगचे ॲडमिशन सुरू झालेले आहेत, तर आजच आपली काउन्सिलिंग जॉईन करा. सर्वात कमी फीसमध्ये सर्व प्रकारची काउन्सिलिंग तुम्हाला घर बसल्या करून दिली जाईल. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.